बुद्ध पौर्णिमेनिमित्त पुणे शहरात जाणिव फाउंडेशन, पुणे आयोजित दोन दिवसीय पुणे बुद्ध फेस्टिवल दोन हजार चोवीसचे बालगंधर्व रंगमंदिर येथे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवन कार्यावर आधारित असणाऱ्या सम्राट अशोक यांनी अखंड भारतात, महाराष्ट्रात व पुणे जिल्ह्यात कोरलेल्या बुद्ध लेण्यांचे फोटो प्रदर्शन save Buddha caves and heritage या टीमच्या सहकार्याने आर्ट गॅलरीमध्ये दोन दिवस भरवण्यात आले होते. या बुद्धलेणीविषयी परिसंवाद व चर्चासत्रांचे आयोजन केले होते. या परिसंवादाचे उद्घाटन प्राध्यापक प्रियदर्शन तेलंग, ज्येष्ठ नेते वसंत साळवे, प्राध्यापक राजाभाऊ भैलुमे, सीमाताई भालसेन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दुपारी आर्टिस्ट कलाकार टीमच्या वतीने बुद्धांचे लाईव्ह पेंटिंग व लाईव्ह स्कल्पचर मूर्ती बनवण्यात आले. हे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. बुद्ध जीवनावर व सामाजिक विषयांवर कवी संमेलन पार पडले. लोकशाहीर संभाजी भगत यांचा बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक महाजलसा झाला. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल देवळेकर, अतुल बहुले उपस्थित होते. यावेळी श्रोत्यांची प्रचंड गर्दी होती. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शालेय मुले व तरुणांसाठी खुली चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रसिद्ध मॉडेल ईशा हुबळीकर उपस्थित होत्या. यावेळी युवा नेते राहुल डंबाळे, परीक्षक गोपाळ कांबळे, राहुल वंजाळे, संयोजक जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल काटे, अमोल ननावरे, दीपक गायकवाड, भाऊसाहेब आव्हाड, नवनीत अहिरे, गणेश चव्हाण, रवींद्र सोनवणे, विजय खुडे, राहुल नागटिळक, गौरव जाधव, संजय भैलुमे, करण बोर्दे, वैभव वांधरे हे उपस्थित होते.
नमस्कार, मी ईशा महेश हुबळीकर. सध्या मॉडेल म्हणून इथे मला इन्व्हाइट केलेलं गेलं आहे. अ, तर पुणे बुद्ध फेस्टिवल याच्याबद्दल मला अमोलदादा काटे, जे जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सांगितलं आणि जेव्हा त्यांनी सांगितलं तर त्यांचं काम, परत जी चित्रकला स्पर्धा झाली त्याबद्दल म्हणजे स्केचेस बघून I was very very happy की एवढ्या या मुलांना त्यांचं किती किती डिफरंट थॉट्स आहेत, किती वेगळ्या प्रकारे ते बुद्ध दाखवत आहेत आपल्याला. आणि क सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विनर्स आहेत तेही आणि क- जे पार्टिसिपंट्स होते, तर आपल्याला रिस्पॉन्सही खूप छान आलेला आहे. आणि आज जसं सगळ्यांना माहिती आहे की आपल्यासाठी एक इम्पॉर्टंट दिवस आहे बुद्ध जयंतीचा, तर अ, त्या हिशोबाने अमोल काटे आणि बाकीचे ऑर्गनायझर्स यांनी खूप छान इव्हेंट केला आहे आणि खूप खूप ग्रोथ होऊ देत अशीच इच्छा. पुढच्या भेटूयात पुढच्या वर्षीच्या बुद्ध फेस्टिवलला.
नमस्कार, मी अमोल काटे, जाणीव फाउंडेशन अध्यक्ष, पुणे शहर. आज या ठिकाणी आपण अ, बालगंधर्व येथे पुणे BuddhaFestival दोन हजार चोवीस या स या निमित्त आपण जमले आहोत. बावीस मे आणि तेवीस मे असे दोन दिवस आपण पुणे बुद्ध फेस्टिवलचे बालगंधर्व पुणे शहरामध्ये आपण आयोजन केले आहे. यामध्ये भारतातील, महाराष्ट्रातील व पुणे शहरातील सर्व लेण्यांचं आपण प्रदर्शन या ठिकाणी फोटोंचं भरवलं आहे आणि त्याबरोबरच या लेण्यांबरोबरच बुद्धांच्या मूर्त्यांचं आणि लेण्यांचं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्याबरोबर चित्रकला स्पर्धा देखील आयोजित केली आहे. त्या त्याबरोबर कवी संमेलन, त्याबरोबरच आपण लहान मुलांसाठी स्पर्धा या आयोजित केलेल्या आहेत. प्रौढांसाठी व ज्येष्ठांसाठी मनोरंजनासाठी आपण काल या ठिकाणी संभाजी भगत, लोकशाहीर संभाजी भगत यांचा जलसा कार्यक्रमाचा ठेवला होता, तोही काल झालेला आहे. आज चित्रकला स्पर्धेसाठी भरपूर मुलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. विविध प्रकारचे बुद्धांच्या पेंटिंग्स त्यांनी या ठिकाणी काढले आहेत. त्या पेंटिंग्स आज बक्षीस समारंभ पण सेलिब्रिटी ईशाताई हुबळीकर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा उत्सुक प्रतिसाद आहे. लोकांची मागणी होती अजून दोन दिवस प्रदर्शन ठेवावं, पण ते शक्य नाही. पुढच्या वर्षी असाच फेस्टिवल जोरात आपण करू आणि सर्वांना, पुणे शहरातील बाकी नागरिकांना हा आपल्या भारताचा काय वारसा आहे, जो भारताचा ठेवा आहे, जो भारताचं वैभव आहे, या लेण्यांच्या माध्यमातून, या गडकिल्ल्यांच्या माध्यमातून आपण लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करू.